नियुक्त करण्यात आल्याचं हवाई दलानं सांगितलं आहे. गोव्यात आयोजित इफ्फी अर्थात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात आज दुसऱ्या दिवशी क्रिएटिव्ह माइंड्स ऑफ टुमॉरो या मास्टर क्लासचं उद्घाटन माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांच्या हस्ते पणजीतल्या कला अकादमीमध्ये झालं. यावेळी प्रसिद्ध चित्रपट निर्माते मुझफ्फर अली उपस्थित होते. ते इथं पहिला मास्टर क्लास घेऊन घेणार असून त्यांचं गमन आणि उमराव जान हे चित्रपट महोत्सवात दाखवले जाणार आहेत. इफ्फीमध्ये आज इफ्फी राजदूतांची गोलमेज परिषद होते. त्यासाठी विविध देशांचे भारतातले राजदूत गोव्यात दाखल झाले असून भारतानं परस्पर सहकार्यातून सिनेमा निर्मितीत सर्जनशीलता आणि तंत्रज्ञानाची देवघेव करता येईल हा मुद्दा मांडला. माहिती प्रसारण सचिव संजय जाजू यांनी भारत जगाचा उदयोन्मुख स्टुडिओ म्हणून विकसित होत असल्याचं सांगत इतर देशांना यात सहभागी होण्याचं आवाहन केलं. इंडियन पॅनोरमाचाही आज प्रारंभ होणार आहे. राजकुमार तेरियासामे यांनी दिग्दर्शित केलेल्या अमारन या तामिळ चित्रपटानं फीचर फिल्म विभागाचा तर कमलेश मिश्रा दिग्दर्शित काकोरी या हिंदी चित्रपटानं कथाबाह्य श्रेणीचं उद्घाटन होईल. इंडियन पॅनोरमामध्ये पंचवीस फीचर तर वीस कथाबाह्य चित्रपट दाखवले जाणार आहेत. ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या लक्ष्य सेन.